प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आम आमचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे पुणे जिल्ह्याचे नेते विजय बापू शिवतारे यांच्या सूचनेनुसार आम्ही कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा जाहीर करत आहे. तरी येणाऱ्या भविष्य काळामध्ये एकनाथभाईकडे नगर विकास खातं आहे, त्या माध्यमातून उद्याची निवडणूक झाल्यानंतर सत्ता परिवर्तन तर शंभर टक्के होणार आहे. आपले कृष्णा भीमा विकास आघाडीचे न नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रदीपदादा गारटकर यांच्या नगराध्यक्ष निवडीनंतर माननीय एकनाथभाई शिंदे यांनी सांगितलेलं आहे की जेवढा निधी इंदापूर शहराला लागेल तेवढा निधी नगर विकास खातं देण्यास तयार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही वर वरिष्ठांच्या सूचनेनुसार कृष्णा भीमा विका विकास आघाडीला पाठिंबा जाहीर करीत आहे.
या
बस बस बसून बोला.
मी रामभाऊ काळे, मनसेचे जिल्हा सचिव.
राहू दे राहू दे राहू दे.
मला एवढंच म्हणायचं, दादांचं कर्तव्य भयंकर म्हणजे कठोर पद्धतीने दादांनी भरपूर कामं केलेली होती. दादा जिद्दीने जिद्दीने पक्ष निवडून पक्षाची कामं बी व्यवस्थित केली दादा. दादाला ह्या वेळेस सुद्धा दादा प्रचंड मताने तुम्ही येणार आहे. तुम्हाला आज मी ग्वाही देतो मनसेतर्फे, तुम्ही प्रचंड मताने तुमची आघाडी होणार आहे. कितीही बी आता लढू द्या त्यांनी, नोटाचा पाऊस पडू द्या, व पाठिंबा आमचा मनसेचा तुमच्या दिला तुम्हाला, ही तुम्हाला प्रचंड मताने तुम्ही निवडून येत असता, हे आम्हाला ग्वाही देतो तुम्हाला. एवढं बोलून माझं भाषण बंद करतो.
बाहेर.
नमस्कार. आज इंदापूर सार्वत्रिक पंचवार्षिक नगरपालिकेच्या इलेक्शनच्या अनुषंगानं आज कृष्णा भीमा आघाडीच्या वतीनं या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधवांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या पत्रकार परिषदेला कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय प्रदीपदादा गारटकर या ठिकाणी उपस्थित आहेत. उमेदवार म्हणून मी त्यांचंही स्वागत करतो. आणि माझ्या अगोदरच आत्ता ज्यांनी इथं आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवसेनाचे तालुक्याचे प्रमुख शिंदे गट यांचे रामचंद्रजी जामदार साहेब हे तालुका अध्यक्ष म्हणून शिवसेनेचे इंदापूर तालुक्याचे काम पाहतात. त्यांनी आपल्या कृष्णा भीमा विकास आघाडीला या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला.
त्याबद्दल मी कृष्णा भीमा विकास आघाडीच्या वतीनं रामचंद्रजी जामदार साहेब व सर्व शिवसेना पक्षाचे एकनाथभाई शिंदे साहेब यांचं व संपूर्ण पक्षाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जे आता आपल्याला इथं उपस्थित आहेत ते अण्णासाहेबजी काळे, पुणे जिल्हा उपप्रमुख, त्यांचंही मी स्वागत करतो, त्यांनी पाठिंबा व्यक्त केल्याबद्दल. विजयजी पवार साहेब हे तालुक्याचे समन्वयक म्हणून या ठिकाणी काम करतात, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. रामभाऊजी काळे साहेब जे मनसेचे या ठिकाणी जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांनीही पाठिंबा व्यक्त केल्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. इथं मयूरजी पाटील मार्केट कमिटीचे मा-, माजी सभापती आहेत, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी महोदय किरणजी गानगोटे असतील, राजाभाऊ जठार साहेब असतील व सर्व उपस्थित यांचं मी स्वागत करतो. माझ्या अगोदरच सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी सांगितलं, येणाऱ्या दोन तारखेला आपल्या या इंदापूर नगर परिषदेचे या ठिकाणी मतदान आहे आणि कृष्णा भीमा विकास आघाडीलाच का मतदान करायचं या संदर्भात आम्ही एक इंदापूर शहरामध्ये दहा बारा दिवसापासून प्रभाग वाईज या ठिकाणी बैठका घेतल्या आणि नागरिकांना जाऊन एक आशीर्वाद मागण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी, त्यांना विनंती करण्यासाठी या आघाडीचे नेते सन्माननीय या ठिकाणी हर्षवर्धन भाऊ पाटील असतील, प्रदीपदादा असतील, मी असेल, आम्ही प्रभाग वाईज आम्ही या ठिकाणी जातोय आणि प्रभाग एक पासून प्रभाग दहा पर्यंत आम्ही या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला ज्या ज्या प्रभागामध्ये जाऊ त्या त्या प्रभागामध्ये अतिशय चांगलं वातावरण आणि हजारोंची गर्दी आमच्या या सभेला, या कॉर्नर सभेला या ठिकाणी होत आहे. प्रदीपदादांबरोबर आमचे वीस उमेदवार या ठिकाणी नगरसेवकांसाठी सुद्धा उभा आहेत, त्यांना देखील प्रतिसाद अतिशय चांगला या ठिकाणी मिळत आहे. आणि कृष्णा भीमा विकास आघाडीच्या वतीनं मी आजच सांगतो की नागरिकांच्या आशीर्वादानं एकवीस झिरो झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. येणाऱ्या दोन तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये हे नागरिक आशीर्वाद या ठिकाणी बांधवांनो देणार आहेत. त्याची कारणं जी आहेत ती वेगवेगळी आहेत. येणारा हे इलेक्शन धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती असं हे येणारं दोन तारखेचं या ठिकाणी मतदान आहे. सगळ्या नागरिकांना माहिती आहे की विरोधक मोठ्या प्रमाणामध्ये धनाचा पाऊस या ठिकाणी पाडणार आहे आणि त्या पावसामध्ये सुद्धा कुठलेही नागरिक या ठिकाणी त्याची दखल न घेता एक जनशक्तीच्या विरोधात, कारण की प्रदीपदादांच्या नेतृत्वाखाली येणारे वीस उमेदवार जे आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, अतिशय कर्तबगार आहेत. एकवीसच्या एकवीस उमेदवार जनतेची प्रामाणिकपणे सेवा करणारे उमेदवार आहेत आणि सगळे बहुजनाचे उमेदवार आहेत. आणि त्यामुळं मला खात्री आहे की मोठ्या मताधिक्यानं आमची कृष्णा भीमा विकास आघाडी या ठिकाणी निवडून शंभर टक्के येणार आहे. आणि आता बघा, निसर्ग सुद्धा कसा आहे बघा, फक्त त्यांचा जो पक्ष आहे ती सोडून तालुक्यातल्या सगळ्या प्रमुख पक्षांनी या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. याचं लक्षण काय मला सांगा, कुठला पक्ष राहिला नाही. राज्य स्तरातले, केंद्र स्तरातले सगळे पक्ष या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडीला त्यांनी गारटकरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि याचं कारण मूळ हेच आहे की इंदापूर शहरामध्ये जी काही विकास कामं झालेली नाहीत ना, यामुळेच त्यांनी पाठिंबा दिलाय. मी काल परवा दोन दिवस त्यांच्या या ठिकाणी सभा बघितल्या, त्या सभेमध्ये इंदापूर शहरामध्ये काय विकास कामं करायचं सोडून दमबाजी चालू आहे की दमदाटी करणं, भाषा करणं, कशी करणार नाही बघू, कसं काय करणार नाही बघू, ही तुम्हाला पत्रकार बांधवांना माहिती आहे. आणि ही दमदाटीची भाषा इंदापुरातली जनता कदापि खपवून घेणार नाही. त्याच्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे. काल मी मुद्दाम मंत्र्यांचं सुद्धा काल भाषण ऐकलं, ते जाणीव म्हणत होते की मी नगरपालिकेची इमारत आम्ही बांधली एवढे कोटी दिले, आम्ही कोर्टाची इमारत बांधली एवढे कोटी दिले, आता काहीतरी कुठं एमपीएससीच्या ह्यासाठी आम्ही एवढे कोटी मंजूर करणार आहे. अहो पण सरकार कोणाचं आहे? तुम्ही कोणत्या सरकारमध्ये? याचे मुख्यमंत्री कोण आहेत? आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आलेला निधी हा सगळा त्यांच्याच आशीर्वादाने आलेला आहे. हे फक्त मोठ्या मनानं म्हणणं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. त्यांचं नाव तुम्ही घेत नाही, त्यांना या ठिकाणी दुय्यम लेखण्याचं काम करता, या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे आज निषेध करतो. आणि आजपर्यंत इंदापूर शहरात जो निधी आलेला आहे त्यात सिंहाचा वाटा आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांचा आहे. आणि इथून पुढे सुद्धा ते मुख्यमंत्री असल्यानं मुख्यमंत्री असल्यानं शेवटी राज्याचा कारभार ते हाकतात, सगळं काम त्यांच्या हातामध्ये आहे. इथून पुढे भविष्यात सुद्धा जो काय कृष्णा भीमा विकास आघाडीला जी मताधिक्याचा कौल हा शंभर टक्के त्यांच्या आशीर्वादानं आम्हाला या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादाने मिळणार आहे. आणि आल्यावरती या ठिकाणी देवेंद्र भाऊंच्याच या ठिकाणी आशीर्वादानं आपल्याला कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी येणार आहे. परंतु या वक्तव्याचा मी प्रथमतः या ठिकाणी निषेध व्यक्त करतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचा सिंहाचा वाटा हा इंदापूर शहराच्या विकासामध्ये आहे आणि येणारा सुद्धा जर निधी आणायचा असेल तर त्यांचाच वाटा राहील. आणि त्यांच्याच जोडीला या ठिकाणी एकनाथभाई शिंदे सुद्धा आता इथं त्यांचे प्रमुख इथं बसलेत आणि त्यांनी आता सांगितलं की त्यांच्या सूचनेनुसार शिवसेनेचे एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार आज रामचंद्रजी जामदार साहेब या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. शेवटी तालुक्याचे प्रमुख हे वरून सूचना दिल्याशिवाय कोणी पाठिंबा देणार नाही. आणि आमच्या कृष्णा भीमा विकास आघाडीला सगळे पक्ष बघा, मनसे आला, शिवसेना दोन्ही गट आले, रासप आला, आर पी I आला, त्यानंतर छोट्या मोठ्या इतर आघाड्या आल्या. की सगळे आघाड्या एकत्रित यायचं कारण काय की इथं सगळे लोक या ठिकाणी विकास कामं करू शकतील हा ठामपणे या ठिकाणी विश्वास आहे. काय लोक म्हणली काल भाषण दमदाटी करण्यामध्ये की यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, इतभर लाकूड इतभर थपली. अरे काय असू द्या, तुम्ही किती लोकांना रोजगार दिला? माझं आव्हान आहे की ती जी आमच्या कर्म आपल्या कुणाच्याही आघाडी दादा म्हणजे ह्याच्या बाबतीत ती बोलतात, तर तुम्ही किती लोकांना रोजगार दिला हे त्यांनी जाहीर करावं. आणि त्यांनी जर रोजगार दिला तर आम्ही त्यांचं जाहीरपणे स्वागत करू, आभार मानू, त्यांना काय सहकार्य लागलं ती सुद्धा आम्ही करू. शेवटी राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित ठेवलं पाहिजे, याच्यामध्ये कुठलंही काय ओढलं नाही पाहिजे. आणि नोकरी देणं हे पुण्याचं काम असतं आणि इनडायरेक्ट ही तालुक्यामधलं या ठिकाणी आपण म्हणतो उलाढाल, इन्व्हेस्टमेंट आणि इथल्या लोकांना रोजगार देणं आणि इथल्या बाजारपेठ नोकरी येणं, इन्व्हेस्टमेंट येणं, त्यामुळं बाजारपेठ या ठिकाणी वाढत असते आणि इथल्या बाजारपेठेला त्याचा फायदा होत असतो आणि ती आम्ही येणाऱ्या काळामध्ये करू. हर्षभाऊंच्या माध्यमातून इथं अनेक संस्था त्यांनी उभा केल्या, त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगार दिला, त्यांच्या संस्थे माध्यमातून इथं चांगल्या पद्धतीनं बाजारपेठेला सुद्धा फायदा होतो. त्याच पद्धतीनं सोनाई परिवाराच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी शेतकरी पूरक व्यवसाय या सोनाई ग्रुपचे आहेत आणि त्या माध्यमातून आदरणीय सोनाई परिवाराचे अध्यक्ष दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतो. आज हजारो लोकांना रोजगार मिळवून दिला का नाही दिला? इथल्या तरुणांना रोजगार मिळवून देऊन थांबलो नाही. इथले पाच लाख फार्मर हे सोनाई ग्रुपच्या या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी अवलंबून आहेत आणि त्यांच्याच आशीर्वादाने येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुढे जाणार आहे. असे त्यांचे किती व्यवसाय, किती लोकांना रोजगार दिला हे त्यांनी या ठिकाणी सांगावं. टीका टिप्पणी करणं, पुन्हा आरोप करणं सोपं असतं, परंतु एखाद्याला मदत करणं ही खूप मोठी अवघड गोष्ट असते, ती त्यांनी करावं, त्याचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि प्रदीप दादांवर इथल्या नागरिकांचा खूप मोठा विश्वास आहे. आणि आजच मी सांगतो की इंदापूर शहराच्या आशीर्वादानं, व्यापाऱ्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं इंदापूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून आणि एकवीसच्या वीसच्या वीस नगरसेवक हे त्यांच्या आशीर्वादामुळे एकवीस झिरो शंभर टक्के होणार आहे, याची सुद्धा खात्री मी आज देतो. त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकल्यामुळं सत्तेचा गैरफायदा घेऊन कशा पद्धतीने नाहक या ठिकाणी आमच्या कृष्णा भीमा आघाडीवर आरोप करणे, दमदाटी करणे, अहो त्यांची भाषा म्हणजे दमदाटीच आहे की आता आम्ही भरत त्याच्या मागं आलोय, मग आता बघू काय करायचं, अमुक काय करायचं, ही सत्य आहे. म्हणजे माझं काय खोटं आहे ह्याच्यामध्ये नाहीये. पण आम्ही मात्र या सर्व मतदारांकडे नम्रपणे जाऊ, मतदान मागू, उमेदवारांचं काम सांगू आणि आम्हाला जनतेचा जो कौल असेल तो आमच्या आघाडीच्या सगळ्या नेत्यांना या ठिकाणी मान्य असेल आणि आम्हाला शंभर टक्के खात्री जनतेचा कौल हा कृष्णा भीमा विकास आघाडीलाच या ठिकाणी येणाऱ्या दोन तारखेला राहणार आहे. त्यामुळं मी जास्त काय बोलत नाही. आणखी काय देऊ पुढं बोलायचंच आहे, ज्या ज्या वेळेस ते काय आम्हाला बोलतील त्यावेळेस आम्ही त्याला उत्तर शंभर टक्के चांगल्या प्रकारे देऊ, हे सुद्धा आज पत्रकाराच्या या ठिकाणी परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो. आणि आपण सर्वजण शिवसेनेचे रामचंद्रजी आमदार साहेब व त्याचबरोबर मनसेचे नेते, मनसेचे पक्षानं पाठिंबा दिल्याबद्दल मी कृष्णा भीमा विकास आघाडीच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.